हाय गाईज, तर अशा प्रकारे खिचडी बनवत आहे. काल गेले होते बघा पुण्याला. तर काल पुण्याला गेले होते कामानिमित्त शैक्षणिक. तर एवढं फिरल्या बाबा, एवढं फिरलो, एवढं फिरलो आम्ही. मला जर फिरवलं इकडून तिकडं. आमच्या सोबतच्या माणसांनी, आमच्या फ्रेंड वगैरे, त्यांचे मिस्टर, हे सगळे आम्ही पाच सहा जण गेलो होतो पुण्याला. तर आमचं ते ऑफिशियल काम झाल्यानंतर मग आता गाडी लवकर नसल्यामुळं आम्ही फिरायला गेलो, फिरायला. तर आता काय मग, आता या पुण्यामध्ये माझी तर चालायची मजाच मजा. मला जायचं नव्हतं, पण आता मी एकटी कुठं बसेल स्टँडला म्हणून, स्टेशनला म्हणून मला फोर्स करून घेऊन गेली बाबा सगळेजण. आम्ही फिरलो माय का, खूपच फिरलो बघा त्या पुण्यामध्ये. मेट्रो बघितलो, मुद्दामून बघण्यासाठी गेलो मेट्रो वगैरे, म्हणजे नेमकं कसं फील होते बसल्यानंतर वगैरे अनुभव घेण्यासाठी गेलो. असं तुम्ही जाते का बरं? तर आम्ही गेलो, मस्त वाटत होतं मेट्रोमध्ये बसल्यावर. मस्त एसीची हवा, मस्त भारी वाटत होतं. हां, तर का नाही काही नाही, लवकर लवकर स्टेशन येत होते मात्र. भारी. काय तर ते दारं मस्त उघडायचं. गेलो, उगं फिरलो इकडून तिकडं गेलो. तिकडचं माळ काय रामवाडी वगैरे लास्ट स्टेशन आहे वाटतं मेट्रोचं रामवाडी. तिकडं गेलो. मग तिथून परत इकडं इकडं गेलो, कोणीकडे गेलो, इकडं गेलो, उतरलो बघा. आणि परत रिटर्न तिकीट काढून कसं आलो इकडं. ते कुठं खंबा काय काय काहीतरी कुठं राम लुल्लाल नगर, लुल्लाल नगरला गेलो होतो, काम होतं आमचं.
तर तेवढं फिरलो. नंतर फिरून मेट्रोमध्ये फिरून फिरलो. नंतर मला काय माहिती, मग शनिवार वाडा लवकर बंद होते. मग शनिवार वाड्याला गेलो 5 वाजता, 5:30 वाजले आणि तिथं 5:30ला बंद होते म्हणे शनिवार वाडा. आम्हाला नाहीच भेटला की राव, मध्ये एंट्रीच नाही भेटली शनिवार वाड्यामध्ये. मग काय बाहेरूनच फोटो वगैरे घेतले शनिवार वाड्याचे, सेल्फ्या, ग्रुप फोटो बाहेरूनच घेतले. म्हणलं चला मग आता घेतलं चालू. तर चालण्याची जर मजा झाली माझी, अरे बापरे, खूप दिवस झाले मला चालण्याची प्रॅक्टिसच नव्हती. काल त्या पुण्यामध्ये अजून बघा किती म्हणायचं, त्या पुण्यामध्ये एवढं चालावं लागलं मला. बिचारी माझ्यासोबतची मला काही सोडून जात नव्हती, माझ्याबरोबरच राहत होती त्यांनी पण. पण खूप खूप चालले, खूप चालले. आणि आता काय मग आता हे असं गुडघ्यावरती हात ठेवून ठेवून हे घंटा दुखायला लागलाय. थोडंसं पाय भरून आले चालून चालून, खूप म्हणजे बेजार वाटायले. पण बघणं झालं त्याच्यामुळं काय नाही वाटत ते, आहे का नाही? बघणं एरवी बघायला भेटते का, आहे का नाही? कुठलीही कामानिमित्त आणि सोबतची माणसं पण आहेत, आले पाहिजे आहे का नाही? काय करणार एवढं घेऊन चालणार असं करता माणसं पांडुरंग संगीता अंगणवाड्यात कसं अंगिका मंगळवाडीचे पुढचं नाव काय आहे ते बाबा माहीत नाही, पण मेजदारी माणसं खूप छान माणुसकीची माणसं होते. आणि त्यांना सगळं बघून त्यांच्याबरोबर मला पण वाटायला पूर्ण सगळं छान पुण्यामध्ये बघून मग शनिवार बघितला. मग आलो, ट्रेननं आलो. तर मग ट्रेनला उतरून मग सकाळी बसनं निघालो मग आता इकडं आमच्याकडे गावाकडे आले बाबा. 2 दिवस झाले तिथं आंघोळ वगैरे आम्ही नाही केली, नाही टाईम भेटला पण नाही. मग आल्या म्हणलं फ्रेश वगैरे आलं रूमला की पहिला आंघोळ केली. खूप कंटाळा येऊ लागला होता. प्यायचं पाणी भरून घेतले, आंघोळ केली, कपडे धुतले, झोपले का नाही तर हे बघा, आत्ताच उठले. आता लागली भूक. म्हटलं चला खिचडीच बनवा, खावा. आणि अजून डोळ्यातली झोप गेली नाही, पण डोळे लागायले तर अजून झोपा. एवढा प्रवास केले बघा ते. तर जेवण करायचं, ह्याच करावं लागत. तर खायला असतं तर लय भारी जमलं असतं राव. पण आता आयतं कोण देणार आपल्याला इथं रूमला? घरी दिलंच पाहिजे, करावंच लागायले. कितीही परेशानी झाली तरी सुद्धा. चालायला गेलं तर पाय दुखायले, तर चालायला गेलं तर पाय दुखायले की हात व्यवस्थित ठेवायला की हात दुखायले तिथून एवढा असं होते एक दोन दिवस. असं नंतर चांगलं होते. पण आयुष्यात मी बाबा, आयुष्यात म्हणण्यापेक्षा मी अगोदर चालले, पण या म्हणजे 10 एक वर्षामध्ये म्हणजे तर फार मी जास्त चालले बाई, खूप खूप चालले. पुण्यामधलं. पण पुण्यामध्ये म्हणतात तशी गर्दी वगैरे खूप भरपूर असते आणि चालायचा प्रॉब्लेम हे ते असते असं म्हणतात खूप. परंतु कसं आहे, देव तारी त्याला कोण मारे. हा देवाची तशी देवाची माणसामध्ये म्हणजे कसं आहे, मला आहे ना कुठेही मदत करतात. रोड क्रॉस करायला म्हणा, वाहन असो काही बी असो, बिचारे थांबत असतात एवढ्या मोठ्या पुण्यामध्ये सुद्धा. आणि सोबतची माणसं पण चांगले. मी असो किती त्यांना चालण्याची गती पण माझ्या मुलीच्या गती इतकं असलं तरी ते मला हे देतात, माझ्याबरोबर राहतात, व्यवस्थित सांभाळून घेतात. खरंच मी त्यांची खूप आभारी आहे. मला आहे माझ्या जीवनात जे जे माणसं मला भेटतात ना, खरंच छान आहे खूप. घरच्याच्या पलीकडे काळजी करणारी माणसं भेटतात. जेही त्यांच्याशी म्हणजे असं मी बोलल्या जाते. खूप खूप काळजी घेणारे माणसं. त्यामुळे मला असं वाटतं की मी खूप नशीबवान आहे. दिव्यांग आहे हे ठीक आहे, त्या दिव्यांगाचं मला काहीच वाटत नाही. थोडंसुद्धा मला असं जाणवत की नाही की मी दिव्यांग आहे, म्हणजे अपंग आहे असं जाणवत नाही. कारण कोणी मला असं जाणीवच करून देत नाही की मी असं आहे. अशी माणसं मला भेटतात माझ्या जीवनामध्ये लहानपणापासूनच. खूप छान भेटतात कुठेही माझ्या जीवनामध्ये युट्यूब.